तर आत्ता आपण जवळा गावात आलोय आणि गावाची एंट्री बघा काय जबरदस्त आहे. आता या जवळे गावात थोडा वेळ आपला हॉल्ट असेल, प्रवचन वगैरे होईल इथे. आणि तुम्ही इथं वाचू शकता, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जवळे. जवळे गावातलं विठू माऊलीचे मंदिर आहे आणि मंदिर खूप जुनं आहे. तर तुम्ही बांधकाम बघाल तर हे दगड बघा, साईज बघा या दगडांची आणि एकदम मजबूत आहे. आत्ताच्या टायमाला असे मंदिर बघायला भेटत नाही जास्त. एकदम जुनं मंदिर आहे हे. आत्ता कलर गेले म्हणून नवीन वाटतंय, पण जुनं आहे खूप, खूप मजबूत आहे. दगडांची साईजच बघा किती मोठी आहे.
पण देवाला मात्र चारी भक्तांमधला भक्त ज्ञानीच भक्त आवडतो, एक लक्षात. बाकी अर्थ अर्थाती जिज्ञासू भक्त देवाला आवडत नाही, ज्ञानी भक्तच देवाला आवडतो. कारण ज्ञानी भक्ताला शुद्ध ज्ञान प्राप्त होतं, पुढचं ब्रह्मज्ञान प्राप्त होतं आणि पुढचं गुह्यज्ञान प्राप्त होतो. आणि मग तो अहम ब्रह्मास्मी म्हणजे तो ईश्वरच होऊन जातो. असा जो भक्त आहे तो ईश्वराला आवडतो.
तर फायनली आपण जवळा गावातून निघालो आहे. सर्वांचं जेवण वगैरे झालं आहे. मी तर काय जेवलो नाही कारण माझा उपवास नव्हता. मी सकाळीच नाश्ता केला पोट भरून. पाऊस पण आता सुरू झाला आहे, तो शक्यतो बघू आता व्हिडिओ पुढचं बनवायला भेटते की नाही. जेवढं प्र होईल तेवढं मी ट्राय करेल बनवायला. आता सध्या पहिलं ते रेनकोट काढतो, कपडा काढतो पहिला. पाऊस पण मस्तीच्याच मूडमध्ये दिसतोय. हा पूर्ण रेनकोट आता काढला, एवढा घातला आणि पाऊसच गेला. काय बोलू आता. आत्ता थोडासा डोंगर चढत जायचा आहे, पण व्ह्यू लय मस्त आहे. बाय the way आपल्यासोबत ही twenty four by seven ambulance पण असते एमर्जन्सीसाठी. सो कोणाला काय प्रॉब्लेम झाला तर टेन्शन नाही. बैला थोडे दमले, शेवटी ते पण जीवच आहे. थांबून थांबून चाललेत आणि एवढे मोठी ट्रॉली खेचून डोंगर चढायचं सोपं नाही आहे. आपण मोकळ्या हाताने आपल्याला मोकळ्या हाताने दम लागतो, यांना तर एवढी ट्रॉली खेचायची असते. हा दगडांचा रूट, आता हे दगड इथं कोणी ठेवलेत ऑलरेडी आहेत, काय कळत नाही, पण लय भारी आहे. मी थोडं पुढं आलोय, पालखी थोडी मागं राहिले, मी मुद्दामच पुढं पुढं आलोय थोडं दोन मिनटं थांबायला, कारण पाय खूप दुखत आहेत आणि मी थोडासा त्याला हिमालयाचा रिलीफ स्प्रे आहे काय ते ते मारतो जरा. हा कोणता स्प्रे आहे बघू, याच्याने दुखणं राहते का नाही. खास करून बोटांना, बोटं लय दुखतात. आता झालंय असा, आमच्यासोबत एक अजून दिंडी होती, ती बघा येते ही, आणि मी बामच्या नादात एवढ्या पुढं आलो आता, आणि आमची दिंडी राहिले खूप मागे. आता इथे थोडं वाट बघत बसावं लागेल. फायटर जेट फिरत बसले त्यामुळं काय बघत बसलो टाइमपास. तर फायनली आपला प्रवास ह्या गावामध्ये येऊन संपतो. पिंपळनेर सिद्धी रनाळे असं गावाचं नाव आहे आणि अण्णा हजारे पण ह्याच गावात राहतात. सो आता आज खूपच दमलो आहे मी, सो आता खूपच दमलो आहे, तर बघू कुठेतरी इथं एक पुढे हॉल आहे, तिथे जाऊन आज झोपायची सोय त्या हॉलमध्ये. सो जाऊन आता थोडा आराम करेल, मोबाईल चार्जिंग वगैरे करून थोडासा आराम करेल. सो फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोचलो आहे आणि मी जरा फ्रेश झालो, टॉवेल वगैरे खांद्यावर आहे आणि आपली झोपायची जागा मी तुम्हाला दाखवतो. मोठा असा हॉल आहे, इथं आपली झोपायची जागा आहे, मस्त मोठा चार्जिंग पोर्ट वगैरे सगळं काय, त्यामुळं काही टेन्शन नाही. तर आता आपण डायरेक्ट रात्री जेवायला भेटूया. तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही वारीला येता ना तेव्हा एक कपड्याची जोड तुम्हाला दोन दोन चार चार दिवस घालावी लागते, कारण इथं धुवायला पाणी वगैरे नसतं, म्हणजे असतं पाणी पण शक्यतो नाही धुत, कारण ओले कपडे सकाळपासून चालायला लागतं, तो ओले कपडे सुकवायचा थोडा प्रॉब्लेम होतो. मग आपण जेव्हा कधी असं कुठं थांबतो तर इथं बघताय तुम्ही हे असे सुकायला मग जागा भेटते जिथे तिथे टाकतात, नाही तर मग शक्यतो कोण धुत पण नाही, एकच कपडे चार चार पाच पाच दिवस घालतात. आता मी पण आता हा दुसरा दिवस कुर्त्याचा आहे माझा, अजून दोन दिवस ह्याला घालणार आणि मग अजून असंच पुढे कंटिन्यू करत राहणार. बघू मग आता मला जर चान्स भेटला तर मी पण दोन वापरत जाईल.